तुम्हाला असं सरकार पाहिजे का जे भ्रष्ट आहे? जेव्हा म्हणतात ना 50 खोके एकदम ओके, बॉस मेरे लिए it's not okay. 50 खोक्यावर जर एक आमदार विकला जात असेल ना तर लाज वाटली पाहिजे त्या आमदाराला जो 50 खोकेवर आज विकला जातोय. आमची किंमत नाहीये. आरोप आहे त्याच भ्रष्ट जुमला पार्टीला, ती भारतीय जनता पक्ष होता ना खाऊंगा ना खाने दूंगा, आज मैं भी खाऊंगा और तुमको पेट भर खाने दूंगा अगर तुम भ्रष्ट जुमला पार्टी में हो तो. त्यामुळे आज भ्रष्टाचाराबद्दल ते काहीच बोलू शकत नाही. आणि आपल्याकडे जे काय आरोप झाले, काय झाले आरोप, मी जरा त्याचा हिशोब काढलाय. काल कोणीतरी म्हणलं 24 लोक त्यांच्या भागात जे आहेत जे भ्रष्ट आहेत. तुम्हाला असं सरकार पाहिजे का जे भ्रष्ट आहे? जेव्हा म्हणतात ना 50 खोके एकदम ओके, बॉस मेरे लिए it's not okay. 50 खोक्यावर जर एक आमदार विकला जात असेल ना तर लाज वाटली पाहिजे त्या आमदाराला जो 50 खोकेवर आज विकला जातोय. आमची किंमत नाहीये. 50 खोके is not okay. अशा लोकांच्या विरोधात मी ठरवलंय की लोकसभेचा आम्ही तर लढणारच आहोत त्यांच्या विरोधात, पण विधानसभेला ज्या दिवशी माझं मतदान संपेल, रिझल्ट लागल्यानंतर 4 महिने भिंगरी लावून तुमच्या प्रत्येक तालुक्यात येईन आणि भ्रष्ट जुमला पार्टीला हद्दपार करायची जबाबदारी मी घेईन. आणि मी काय विधानसभा लढणार नाही, चिंता करू नका कोणी, आता त्याच्यावरच सुरू होईल ओ यांना काहीतरी. स्वतःवरनं जगाची परीक्षा करू नका. काही लोक असतात ज्यांना राज्याचं प्रेम असतं, देशाचं प्रेम असतं, त्याच्यामुळे भ्रष्टाचाराच्या विरोधात जसा त्यांनी आपल्यावर हल्लाबोल केला होता ना, तसा मी त्यांच्यावर हल्लाबोल करणार आहे. आणि त्यांच्यासारखे खोटे आरोप नाही आणि आपलं सेटिंग कोणाचीच नाही. माझा नवरा कॉन्ट्रॅक्टर नाही आणि मी भ्रष्ट नाही. त्याच्यामुळे भ्रष्टाचार हा एक विषय घेऊन ज्या गोष्टी आपण ऐकल्या होत्या ना, त्या सहन होत नव्हत्या आम्हाला. आम्ही गाडीतून जायचो ना तेव्हा लोक बघायची, तेव्हा असं वाटायचं सत नको बाबा ही सत्ता. आज उलटं वाटतं. काल तुम्ही विचारा, रुचा माझ्यावर गाडीत होती पुण्यामध्ये, मी गाडीतून निघाले, विचार करतोय पक्षाचं काय होणार, चिन्हाचं काय होणार, वकिलाचा फोन, हे ते ते चाललं होतं. म्हणलं कुठून आलो, हे सगळं डोक्याला ताप झालाय सगळा. मी खिडकी, एका माणसाने मला हात केला, मी खिडकी खाली केली, तो मुलगा म्हणला we have faith in you, fight. तो मोटरसायकलवर होता. त्याच्यानंतर त्याचा व्हिडिओ आहे माझ्याकडे, मी यांच्यासारख्या दंतकथा सांगत नाही. त्याच्यानंतर 2 मुली आल्या, we want to be like you. म्हटलं बापरे, माझं मला माहिती मी काय आहे. त्याच्यानंतर एक ट्रक ड्रायव्हर निघाला. तो ट्रक ड्रायव्हर माझ्याकडे हात करून बघतो. आता मला सांगा, जर एक ट्रक ड्रायव्हर, एक युवती आणि एक युवक जर एवढ्या अपेक्षेने माझ्याकडे बघत असेल आणि त्यांना असं वाटत असेल की ही मुलगी लढणार आहे, तर मी तुम्हाला शब्द देते, ही लढाई फक्त माझ्या वडिलांसाठी नाही आहे, ही लढाई महाराष्ट्राच्या अमोल दादा म्हणला तशा अस्मितेसाठी आहे. मी एक स्वाभिमानी मराठी मुलगी आहे.
त्याच्यामुळे आज अमोल दादा म्हणली ही गोष्ट खरी आहे की ही लढाई कशासाठी आणि कुणाविरोधात. म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगते, संजय आवटेंना वाटेल की अरे हे काय लढत नाहीत, माझी लढाई त्यांच्याशी नाहीच आहे आणि कशासाठी मी त्यांच्यासाठी लढू? हा भारतीय जनता पक्षाचा अजेंडा आहे, ते आपल्याला आपल्यात खेळवत बसतात. मला एक सांगावं, मी त्यांना रोज भ्रष्ट जुमला पार्टी पण रोज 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 म्हणते आणि ते चॅनलवर पण दाखवतात, त्याच्यापैकी एक माझ्या विरोधात बोलत नाही, एक पण. एरवी एक कुट बोलले की सगळी त्यांची ट्रोल आर्मी माझ्या अंगावर तुटून पडायची, आता एकही बोलत नाही. शिंदे गटातलं कोणी बोलत नाही, एकच गटातले बोलत राहतात. हा अजेंडा त्यांचा नाही आहे, हा सगळ्यांचा बोलता धनी ही अदृश्य शक्ती आहे आणि मी अदृश्य शक्तीला जिंकू देणार नाही. तुम्ही आमच्यात वाद लावणार आणि स्वतः भरणार नाही चलेगा. त्यांचंही बघू, आपलंही बघू आणि दिल्लीला सांगू की ह्या महाराष्ट्र आहे, तुमची कूटनीती इथे चालणार नाही आणि महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी लोक आहोत आम्ही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.